अंजली पांडे मॅडम आमच्यासोबत आहेत. आज तुम्हाला सर्वांना इथे आमंत्रित करण्याचं विशेष कारण म्हणजे एक आनंदाची बातमी अशी आहे की ब्राह्मण शिक्षण मंडळाची जी नवीन शाळा आहे ज्ञानानंद स्कूल, ज्याला 2019 साली महाराष्ट्र शासनाची मान्यता मिळाली आणि कोविड सुरू होता होता ही शाळा सुरू झाली होती. म्हणजे पहिलं वर्ष संपायच्या कोविड सुरू झाला होता. त्या शाळेला CISCE म्हणजे ज्याला आपण प्रामुख्याने ICSE board म्हणून ओळखतो, त्याचं ॲफिलिएशन प्राप्त झालेलं आहे. म्हणजे जर सोप्या किंवा शब्दात माहिती द्यायची तर त्याप्रमाणे आपल्याला माहिती आहे की भारतातली नंबर 1ची शाळा असं मानलं जातं, 1-2 क्रमांकाची सिंघानिया शाळा ज्या बोर्डाची शाळा आहे त्याच बोर्डाचं ॲफिलिएशन आपल्याला ब्राह्मण शिक्षण मंडळाच्या ज्ञानानंद स्कूलला मिळालेलं आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की ब्राह्मण शिक्षण मंडळ स्वातंत्र्यपूर्व काळापासून विद्यादानाचं काम करत आहे. ब्राह्मण शिक्षण मंडळाच्या ठाण्यामध्ये प्रख्यात शाळा आहेत, ज्यामध्ये ब्राह्मण विद्यालय, महाराष्ट्र विद्यालय, वर्तकनगर माध्यमिक विद्यालय, त्यानंतर स्वर्गीय नंदू जोशी यांनी सुरू केलेली विष्णुनगर येथील इंग्रजी माध्यमाची शाळा, अशा 4 शाळा, त्याचबरोबर 2 ज्युनियर कॉलेज ऑलरेडी ठाण्यामध्ये कार्यरत आहेत. गेल्या 90 वर्ष जवळजवळ संस्थेला 90 वर्ष पूर्ण होतील, आता ह्या विजयादशमीला 90 वर्ष पूर्ण होतील. 90 वर्ष ज्ञानदानाचं काम करत असताना आता वेळेच्या आणि काळाच्या बदलानुसार चालायला पाहिजे आणि नवीन माध्यमांकडे लक्ष केंद्रित करायला पाहिजे, म्हणून ICSE शाळा सुरू करण्याचं साधारणतः 2017 साली संस्थेने ठरवलं होतं आणि 19 साली आपल्याला मान्यता मिळून पहिली बॅच सुरू करण्यात आली होती. आणि या वर्षी म्हणजे 2024 साली ICSE CISCE council जी आहे, जी दिल्लीला आहे, त्याचे 2 ऑब्झर्वर्स आपल्याकडे आले होते, एक केरळहून आणि एक साऊथमधूनच आपल्याकडे बँगलोरमधून म्हणजे कर्नाटकामधून आपल्याकडे 2 ऑब्झर्वर्स आले होते. त्यांनी जवळजवळ 3-3 दिवस दररोज 9-9 तास बसून सगळ्या शाळेची माहिती घेतली आणि मग साधारणतः ऑक्टोबर एंडला आपल्याला हे ॲफिलिएशन 5 वर्षासाठी मिळालेलं आहे. ॲफिलिएशनचा अर्थ असा आहे की 2025-26 जे शैक्षणिक हंगाम असेल, एज्युकेशनल इयर ज्याला आपण म्हणतो, जून 2025मध्ये आपल्याला 9वीच्या मुलांना प्रवेश द्यायला परवानगी मिळालेली आहे. त्यामुळे आपण 9वीला मुलांना प्रवेश देऊ शकतो. आत्ता शाळा नॅचरल ग्रोथनी 8वीपर्यंत पोचलेलीच आहे, त्यामुळे आपल्याच विद्यार्थी जे आत्ता 8वीत आहेत ज्ञानानंदला, ते पुढच्या वर्षी ऑथराइज्ड वेमध्ये 9वीत जाऊ शकतील आणि नंतर 2026-27ला आपल्याला इंडेक्स नंबर मिळून ICSE बोर्डाची पहिली बॅच ज्ञानानंदाची 10वी उत्तीर्ण होईल. आणि एक आनंदाची गोष्ट जी मला वाटतं ऑफ the record सांगू शकतो की आपल्याला 11वी 12वी जे ISE board, ICSE बोर्डाची 11वी 12वीची शाळा ती सुद्धा सुरू करायला त्यांनी परवानगी दिलेली आहे. त्यामुळे मला वाटतं तिथपर्यंत आपल्याला ते कागदपत्र मिळतील आपली बॅच 27ला पासआउट होईपर्यंत आणि आपल्याला त्याच मुलांना 11वी आणि 12वीतसुद्धा इथेच प्रवेश देता येतील असं संस्थेचा मानस आहे. संस्थेबद्दल सांगायचं तर ठाण्यातील काही प्रतिथयश लोकांनी संस्थेचं आधिपत्य भूषवलेलं आहे. आपल्या सर्वांना माहीत असलेले दत्तात्रय श्रीपाद बोरवणकर असतील, त्यानंतर कुटीरोद्योगचे म. V. Joshi असतील, ठाणा पीपल्सचे चेअरमन असलेले ठाणे भूषण नंदकुमार जोशी असतील, असे अनेक लोकांनी संस्थेचं कामकाज पाहिलेलं आहे. त्यानंतर गेली काही वर्ष हे नवीन मंडळ संस्थेचं कामकाज पाहत आहे आणि वर्नॅक्युलर मीडियम्स म्हणजेच मराठी माध्यमाची अनुदानित शाळा, इंग्रजी माध्यमाची SSC बोर्डाची शाळा, 11वी 12वी ज्युनियर कॉलेज असे 2 ज्युनियर कॉलेजेस आणि आता ज्ञानानंद स्कूल नावाची ICSE बोर्डाची ही पहिली शाळा संस्थेची झालेली आहे. याची थोडक्यात माहिती द्यायला आपल्याला मी इथे आमंत्रित केलं होतं. आपण आलात, मी आभारी आहे. शाळेबद्दल माहिती द्यायची झाली तर बऱ्याच जणांना CBSE, ICSE, SSC याच्यातला फरक काय इथपासून सुरुवात असते. आपण एक फॅड म्हणून ॲडमिशन्स घेतो, पण साधारणतः एज्युकेशनलदृष्ट्या सांगायचं झालं तर गणितात प्रावीण्य मिळवलं की साधारणतः SSC बोर्डामध्ये तो मुलगा पहिला येतो. जनरल नॉलेजमध्ये प्रावीण्य मिळवलं किंवा भौतिक ज्ञान मिळवलं तर CBSEमध्ये तो प्रावीण्य मिळवतो. आणि language and application based studies म्हणजे presentation and application of studies हा ICSE बोर्डाचा गाभा आहे. त्याच्यामध्ये जो विद्यार्थी उत्तीर्ण होतो तो नॉर्मली ICSEला एस करतो. त्यामुळे आता ICSE या बोर्डाकडे खूप लोकांचं लक्ष वेधलं जात आहे आणि त्या शाळांना प्राधान्य मुलं देत आहेत. ह्या विचाराने आपण ही शाळा सुरू केलेली आहे. ह्या शाळेमध्ये आपण पाहिलं असेल तर आत्ताच आपण जेव्हा शाळा पाहिली तेव्हा कुठेही ब्लॅकबोर्ड नाही आहे, कम्प्लीट डिजिटल स्कूल आहे. कारण अनेक शाळा आपण बघतो की ब्लॅकबोर्ड असतो, बाजूला एक डिजी बोर्ड लावलेला असतो आणि शिक्षक ब्लॅकबोर्डवरती शिकवत असतात, डिजी बोर्ड मात्र बंद पडलेला असतो. तसं इथे नाही आहे. इथे ब्लॅकबोर्ड शाळेत नाहीच आहे. कम्प्लिटली डिजिटल बोर्ड्स आहेत. आपण ते सिंगापूरहून इम्पोर्ट केले, ते ब्रेक फ्री आहेत, त्याच्यावरती पाणी ओतलं तरी काही होत नाही. कोणताही सर्वसाधारण विद्यार्थी आपल्या बोटाने तो डिजिटल बोर्ड वापरू शकतो, त्याला कुठलाही स्टायलस लागत नाही, म्हणजे काठीचा वापर करायला लागत नाही. आपल्या बोटांनी तो आपण स्क्रीन वापरू शकतो. पूर्णपणे वातानुकूलित अशा प्रकारची ही शाळा आहे, कारण युनिफॉर्ममध्ये ब्लेझर आहे. आपण जर बघितलं तर ICSE बोर्डातले विद्यार्थी बऱ्याचदा इंटरनॅशनल फोरम्सवरती सहजरित्या जातात, तर तिकडे ब्लेझर वापरायचा कसा, तो काढून ठेवायचा कसा, तो फोल्ड कसा करायचा, तिथपासून सगळ्या गोष्टीवरती आपली तपासणी होत असते. त्या सगळ्या गोष्टीसुद्धा आपण इथे शिकवतो.
अर्थात इंग्रजीवरती भर असला तरीसुद्धा आपल्या ज्या मराठी आणि हिंदी भाषा आहेत ते विषय आपण कंपल्सरी केलेले आहेत. आठवीनंतर त्यांना स्पॅनिश, फ्रेंच, जर्मन या विषयांचं सिलेक्शन करणंसुद्धा सोपं जाणार आहे. नववीत <clears throat> ICSEची एक ब्युटी अशी आहे की नववीत जर एखाद्या व्यक्तीला सायन्स आवडत नसेल तर तो इकॉनॉमिक्स घेऊन नववी दहावी देऊ शकतो. त्यामुळे त्याला हल्लीची मुलं जर तुम्ही पाहिली तर फोकस्ड असतात, त्यांना माहिती असतं मला काय करायचं आहे, मला काय नाही करायचं आहे. तर एखाद्या माणसाला जर कमर्शियल स्टडीजमध्ये जायचं तर तो सायन्स शिकण्यात वेळ कशाला वाया घालणार? त्यामुळे तो तो नववीतच इकॉनॉमिक्स सिलेक्ट करू शकतो. मग त्याला सायन्स, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स करावं लागणार नाही. अशा प्रकारे पण इकडे उपलब्ध आहे, त्याला संधी उपलब्ध आहे. त्यामुळे तशा प्रकारचे शिक्षक की जे त्यांना गाईड करू शकतील. वेगवेगळ्या लॅब्स, प्रत्येक विषयासाठी जर त्याला सायन्स चूज करायचं आहे तर विस्तृत लॅब्स पाहिजे. दुसरी एक चांगली गोष्ट सांगायची झाली तर this is a one division school. या शाळेत एकच तुकडी आहे. आपण पाहिलं असतील, आम्ही पण शिकलो, 12-12 13-13 तुकड्या असायच्या आणि एका स्टँडर्डमध्ये 300-300 400-400 मुलं असायची. मी स्वतः सेंट जॉनचा विद्यार्थी आहे, आमच्याकडे आम्हाला त्याचा अभिमानही वाटतो. पण आता जर आपण बघितलं तर ह्या संपूर्ण शाळेत पीक कपॅसिटीला 430 ते 480 मुलं असतील. म्हणजे ज्युनियर KG ते 10वी या 12 इयत्ता आहेत. या 12 इयत्तांमध्ये फक्त 480 मुलं असतील, म्हणजे साधारणतः एका इयत्तेमध्ये 40च मुलं असणार आहेत. त्यामुळे 100% कॉन्सन्ट्रेशन शिक्षकांना प्रत्येक मुलावरती करता येणार आहे. प्रत्येक मुलाचं संगोपन होतं आहे की नाही, प्रत्येक मुलगा अप टू स्पीड राहतोय की नाही, या सगळ्या गोष्टी इथे तपासल्या जाणार आहेत. आपण अजूनही चांगले शिक्षक नेमण्याच्या प्रोसेसमध्ये आहोत, कारण ICSE affiliation मिळेपर्यंत काही शिक्षकही आमच्याकडे आकर्षित होत नव्हते, कारण परवानगी मिळाल्याशिवाय त्यांनाही SSC बोर्डात येऊन शिकवायचं नव्हतं. पण आता तेही बदलल्यामुळे आता आमच्याकडे काही चांगले अर्जसुद्धा येत आहेत आणि चांगले शिक्षकही आमच्याकडे 2025-26पासून त्या हंगामात उपलब्ध असतील. त्यामुळे सेंट्रली लोकेटेड. आता जर तुम्ही बघितलं की 1 ते 1.5 तास विद्यार्थ्यांना बसमध्ये बसावा लागतो, म्हणजे शाळा सुटायच्या आधी, म्हणजे विद्यार्थी शाळा भरायच्या आधी 1.5 तास घराच्या बाहेर पडलेले असतात. म्हणजे 5:30ला ते घरातनं बाहेर पडलेले असतात तेव्हा 7ला कुठे ते शाळेत पोहोचतात आणि 2ला शाळा सुटलेली असेल तर 3:30ला विद्यार्थी घरी पोहोचतात. आपल्या वेळेस असं नव्हतं. आपल्या पालकांना मला वाटतं शाळा जवळ असलेल्या शाळांमध्ये शहरात आपण विद्यार्थ्यांना ॲडमिशन देत होतो. ती संधी आता आपण उपलब्ध करून देतो. ही शहराच्या मध्यभागी असलेली ही ICSE माध्यमाची शाळा आहे की जिथे पाचपखाडी, नौपाडा आणि ह्या सगळ्या एरियातनं विद्यार्थी येऊ शकतील. त्याचबरोबर बस सेवा पण आहे. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की आम्ही लांब राहतो पण या शाळेत यायचं आहे, तर शाळेची स्वतःची बस सेवा आहे. त्यामुळे तुम्हालाही तिथे येता येईल आणि कमीत कमी वेळ, बसेसमध्ये सुद्धा 20च मुलं आहेत.
तर बसेसमध्ये सुद्धा विद्यार्थी कमीत कमी वेळ कसा राहील की 30 मिनिटात शेवटचा विद्यार्थी पण पोचला पाहिजे, याची पण आम्ही काळजी घेतोय. शाळेच्या वेळा पण तशा ॲडजस्ट केलेल्या आहेत. शाळेची वेळ 8:50 ते 2:20 अशी आहे. त्यामुळे त्या वेळात अनेक शाळा सुटतात असा प्रकार नसतो किंवा तो ट्रॅफिकचाही वेळ नाही आहे. त्यामुळे त्या वेळांमध्ये विद्यार्थी पटकन शाळेत पोचू शकतील आणि पटकन घरीसुद्धा पोचू शकतील, अशा प्रकारे ही शाळेची रचना केलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मुलांनी प्रवेश घ्यावा, कारण प्रवेश कमी पण आहेत, म्हणजे जागा खूप नाही आहेत. त्यामुळे अशी आमची मानस आहे की चांगल्यात चांगलं एज्युकेशन ब्राह्मण शिक्षण मंडळाला देता यावं.
या सगळ्या गोष्टी फीस किती आहे? फीस
फी स्ट्रक्चर काय असणार आहे सर?
आता ICSEचं जे अप्रूव्ड फी स्ट्रक्चर आहे, त्यांनी जे अप्रूव्ह केलेलं फी स्ट्रक्चर आहे ते.